दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपले मतं प्रखर मांडली आणि समाजाला कुठेतरी त्या रूढी परंपरापासून लांब नेण्याचं काम तुम्ही केलं असेल तर गौतम बुद्धांच्या तत्वांनी केले. निश्चितच भंतेजी, आपल्या माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी शिकत आहोत, वागत आहोत. आमच्या कार्यक्रमामध्ये काम करत असताना महाराज भंतेजी एक दयानंद सरस्वती महाराज म्हणून आहे, त्यांनी एक चांगला मी त्यांचा परवाला एक लेख वाचला, त्याच्यामध्ये त्यांनी एक उदाहरण दिलं वैज्ञानिक जीवनाचं आणि देवदेवतांचं, की त्यांच्याकडे आश्रय घ्यायला मनुष्य गेला स्वतःच्या भावाला घेऊन आणि त्या महाराजाला म्हणला की बाप्पा महाराज, माझा भाऊ फार आजारी आहे, तुम्ही त्याला बरं करा. आणि ते आजकाल लय फॅट चाललंय, महाराजकडे जाऊन त्यांच्याकडून गुन्हा घ्यायचं. पण त्यावेळेस ते महाराजाला फार चांगली गोष्ट म्हटली भंतेजी की ते म्हणले की अरे तुझा भाऊ बिमार, त्याला दवाखान्यात घेऊन जा, डॉक्टरकडे घेऊन जा, त्यावेळेस तो दुरुस्त होणार आहे. माझ्याकडे का डॉक्टरची डिग्री का मी त्याला दुरुस्त करायला? मग त्यांनी एक चांगलं उदाहरण दिलं, आपण ज्यांना मानतो श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा विषय भंतेजी हा. ते म्हणतात जेव्हा रामायणामध्ये लक्ष्मणाला बाण लागला त्यावेळेस हनुमानाला वैद्याला आणावं लागलं आणि हिमालयातून जाऊन जडीबुटी आणावं लागली, त्यावेळेस लक्ष्मण जिवंत झाले, वापस बरे झाले. जर त्यावेळेस वैद्य नसते तर रामाला काही ताकद नव्हती का त्याला दुरुस्त करायची? म्हणजे त्यांचं सांगायचं एक उदाहरण की बाबा तुम्ही ज्या गोष्टीमध्ये आपण मानतो त्या गोष्टी करा, श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. अशा पद्धतीचं काम आपण धर्मातून शिकत असतो. निश्चितच भंतेजी, आपलं जे कार्य आहे ते पूर्णेसाठी व समाजासाठी फार मोठं आहे आणि अशाच कार्याला आपल्याला आम्ही तुम्हाला खरंच सलाम करतो आणि तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहतात अशीच एक अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. आम्हाला बोलवलं तर आमचा आदर सत्कार केला त्याबद्दल आपण सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
केला जात होता की तो फक्त एका पर्टिक्युलर समाजानेच स्वतःच्या भाषेमध्ये स्वतःला कळेल, स्वतःला त्याच्यावरती प्रभुत्व गाजवता येईल अशा पद्धतीने तयार केलेला होता. आणि सामान्य माणसासाठी सततच त्रास किंवा सामान्य माणसापर्यंत कुठलाही धर्म, देव, त्याच्या परंपरा, त्याच्यातलं एक तत्वज्ञान असेल ते पोहोचणार नाही, अशी एक त्यावेळची समाजव्यवस्था होती. अशा काळामध्ये भगवान बुद्धांचा जन्म होतो आणि भगवान बुद्धांनी लुंबिनीपासून त्यांचा जो प्रवास चालू झालेला आहे त्याच्यामध्ये बुद्धगयामध्ये त्यांना 14 वर्षानंतर एक साक्षात्कार झाला की ज्याच्यामध्ये त्यांना खरं ज्ञान सामाजिक जीवनात जगतानाचं मिळालं. त्याच्यानंतर आपलं एक सगळी भारतीय जी संस्कृती आहे ती बदलून गेलेली आहे.
आणि भगवान बुद्धांनी खरं काम काय केलं तर प्राकृत भाषेमध्ये, पाली भाषेमध्ये सामान्य लोकांपर्यंत सामाजिक जीवन, एक धार्मिक प्रवास लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना समजेल की काय जगायचं कसं आहे. तर भगवान बुद्धांच्या आयुष्यात म्हणजे भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानात एक महत्त्वाची गोष्ट अशी की बाबा या जगामध्ये खूप दुःख आहे आणि जर दुःख आपल्याला दूर करायचं असेल तर आपल्याला इच्छेंपासून, डिझायर्सपासून आपल्याला दूर राहावं लागेल. मग ते करण्यासाठी काय करायला पाहिजे आणि त्याच्यातूनच जे काय तत्वज्ञान आज आलेलं आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. खरं सांगायचं म्हटलं तर सध्याच्या जगामध्ये खूप द्वेष, जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये तेढ, अहिंसा सोडून सगळे लोक हिंसेकडे आणि सतत असं युद्धाचं वातावरण पूर्ण जगभरामध्ये तुम्हाला दिसेल. परंतु भगवान बुद्धांनी त्यावेळी जो दिलेला शांतीचा मार्ग आहे हाच खरा संदेश सगळ्या जगाने, सगळ्या मानवजातीने घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे मानवजात किंवा हा संपूर्ण निसर्ग टिकेल. भगवान बुद्धानंतर म्हणजे भगवान बुद्धांचा काळ किती चिरकालीन आहे याचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर भगवान बुद्धांचा जो संदेश आहे तो नंतर सम्राट अशोकांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वीकारला.
तर आपल्या मुंबई, पुणे, औरंगाबाद मोठ्या मोठ्या शहरामध्ये आपले अधिकारी, आपले पुढारी, आपले मंत्री आताही गणपतीच्या पुढे आरती करायला करतात की नाही? हो, जोरदार करायले की नाही? बघा, मुसलमानाचा मंत्री किती मोठा राहो, मुसलमानाचा अधिकारी किती मोठा राहो, मुसलमानाचा व्यापारी किती मोठा राहो, करोडपती माणूस राहो मुसलमानाचा, पण ते चुकून हिंदूच्या किंवा कुठल्याच देवाच्या पुढे नारळ फोडून आरती करणार नाही, पूजा करणार नाही, गुलाल लावणार नाही. आमचा तर काही बी लावून घेते, गुलालही लावते, माती लावते, बुका लावते, हळद लावते, जे काय लावायचं ते त्याच्यावर नंतर मग निळा बी लावते. आमचे काही बी लावतात. म्हणून मी म्हटलंय हे जे मानसिक परिवर्तन व्हायला फार वेळ लागणार. आजही त्या गणपतीची किती अवहेलना आहे, त्याची काय पूजा आहे का आरती आहे? असे लातानं ढकलू ढकलू द्यायले तर पाण्यात, लातानं त्या पाण्यामध्ये पाहिले तर चित्र टाकायले लोक बघा. आणि बाहेरचा मोठा कोणता मुंबईला गणपती असतो? लालबागचा. पुण्याला गणपती हलवाई का दगडूशेठ हलवाई, पुण्याला ते, इकडं लालबाग. तिथं तेवढ्या मोठ्या गणपती, मग ते बाय माणसं त्या गणपतीला जातात आणि घरातही गणपती बसवतात लहान. मग ह्या घरातल्या गणपतीला म्हणावं का तुझ्यावर माझा भरोसा आहे का नाही, काय करावं?
लहान्या गणपतीवर भरोसा नाही काय मोठ्या गणपती? त्या गाणं आहे ना काही, काय कोण हिला माहिती नाही. तर लहान गणपती राहो की मोठा गणपती राहो, त्याच्यावर सारखाच भरोसा पाहिजे की नाही? हा, पण ते नाही. परत त्याच्यात पैसेवाल्याला वेगळं दर्शन, गरीबाला लगेच पाया पडून दिलं हाकलून त्याला, पण गरीबाला दर्शन नाही. देवाच्याकडे भाव असा असा असं कसा देव असू शकतो? म्हणून या देशात म्हणजे वैदिक काळापासून हे परंपरा, दारू, गांजा, अफू हे जे पदार्थ आहे ना, याची परंपरा महादेवाला लावलेली, तिथून आलेली परंपरा. त्याच्यानंतर भावाभावामध्ये मारामाऱ्या करायचं महाभारतानं शिकवलं. कौरव किती होते हो? 100 होते, पांडव 5च होते. 100 कौरव होते. एक आपला विषय नाही ते, पण आपल्या डोक्यातनं गेलं कसं पाहिजे यासाठी थोडंसं आपण त्याचंही समीक्षण यासाठी करतो की पहिला कौरव जर 100 वर्षाचा होता तर मग शेवटचा कौरव किती वर्षाचा असला पाहिजे? आणि बाई लेकरं किती वर्ष देऊ शकते? आता तुम्ही माया आहे, तुम्हाला माहिती आहे, 50 वर्षापर्यंत, 45 वर्षापर्यंत लेकरं बाई. आता 100 लेकरं होऊस तर हे कोणतं विज्ञान होतं? गेले का डॉक्टर बाई गेल्या, त्या सर्जरी करतात गरोदर बायांची, आमच्यासारख्या मित्राच्या गेल्या. पण किती वर्ष त्या पहिल्या लेकरू दुसऱ्या वर्षाच्या लेकरू. आणि तुम्ही महाभारत मालिका पाहिली तर त्याच्यात 100च्या 100 सारखे दिसतात, त्याच्यात लहान मोठं कोणी दिसत नाही, म्हातारं दिसत नाही, कोणी लहान नाही, सारखेच कसे काय? 100 वर्षाचे जर 100 असतील तर ते कसे जन्माला आले? याचं काही उत्तर ते बी नाही. बघा किती अवघड आहे.